डाळ भात भाजी असो किंवा प्रवास, कुठेही बाहेर जायचं असेल तेव्हा जर आपल्याला साठवणीची चटणी हवी असेल तर अशी चटणी मंडळी तुम्ही 10 मिनिटात बनवू शकता, जी महिन्याभर टिकते, म्हणजे संपेपर्यंत टिकते. असं बघायला नको की आज संपली आणि उद्या बनवायची आहे. एकदम सोप्या पद्धतीची झटपट साठवणीची लसणाची झणझणीत चटणी. डाळ भात भाजी असो किंवा रोजचा आपला स्वयंपाक, आवर्जून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या नक्कीच लागतात. कधी ओली असते तर कधी सुकी. आणि सुकी चटणी म्हणजे आपण बनवून ठेवतो आणि आठवडा 2 आठवडा टिकलं पाहिजे या पद्धतीने बनवतो. तर मंडळी, त्या चटण्यांमध्ये भर घालण्यासाठी आज आपण lasnachi chutney बघणार आहोत, जी आरामात तुम्ही महिने 2 महिने ठेवू शकता. प्रवास असेल किंवा टिफिनमध्ये द्यायचं असेल किंवा जर भाजी वगैरे काहीच नसेल आणि फक्त पोळीसोबत खायची असेल तर त्याकरिता एक मस्त अशी चटणी आज आपण बनवणार आहोत. तर जास्ती वेळ न घालवता मंडळी रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. lasnachi chutney बनवण्यासाठी इथे तुम्ही बघू शकता एक वाटीभर जवळजवळ भरून मी लसूण घेतलेला आहे. एक वाटी लसूण तर एक वाटी वरती गच्च अशी भरेपर्यंत खोबरं घ्यायचं आहे, सुकं खोबरं जे मी खिसून घेतलेलं आहे, तुम्ही बारीक तुकडे करून घेऊ शकता. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, साल काढायचे आहे. साल जर तुम्हाला काढायचं नसेल तर ठेवलं तरीही चालेल, फायबर असतं त्याच्यामध्ये. आणि इथे एक वाटी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे तुम्हाला वाटत असेल लाल सुक्या मिरच्या आहेत पण काळपट आहेत, तर ह्या साठवणीच्या लाल मिरच्या आहेत. मी 5-5 6-6 महिने लाल मिरच्या उन्हात सुकून वाळवून ठेवते आणि त्यांना काहीही होत नाही, चांगले कुरकुरीत असतात बघा. आणि बियासुद्धा जशाच्या तशाच असतात, खराब होत नाही. तर लाल सुक्या मिरच्या जेव्हा आपण घेतो त्यामध्ये बेडगी मिरची किंवा काश्मीरी मिरची घ्यायची आहे. आणि जर तुम्हाला चटणी खूप जास्त तिखट हवी असेल तर त्याच्यामध्ये लवंगी मिरच्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी साधारण मिक्स मिरच्या घेतलेल्या आहेत. समजा 4 बेडगी घेतल्या आहेत तर 3 काश्मीरी घेतल्या आहेत आणि 3 लवंगी मिरच्या घेतल्या आहेत. तर अशा मिक्स लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे मिक्स मिरच्या नसतील तर तुमच्या तिखटपणानुसार तुम्ही मिरच्या चूज करू शकता. आणि जर तुम्हाला रंग जास्ती चांगला हवा असेल चटणीचा तर त्याच्यामध्ये म्हणजे चटणी बनवताना 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. तेल घ्यायचं आहे कारण आपण हे सगळं हलकं हलकं भाजणार आहोत. त्यासोबत एक मोठा चमचा पांढरे तीळ, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी आणि थोडासा कढीपत्ता. तर मंडळी आपण चटणी बनवायला घेऊया, म्हणजे हे सगळे साहित्य आपण भाजायला घेऊया. तर इथे आपण 2 चमचे तेल घेऊया. खूप कमी तेल घ्यायचं आहे कारण चटणी आपल्याला अशी ओलसर किंवा गठ्ठ व्हायला नाही पाहिजे, म्हणून फक्त 2 चमचे तेल. तेल साधारण कडकडीत गरम होऊ द्या. 1 चमचा जिरं घालूया, 1 चमचा मोहरी, कढीपत्ता.
चांगलंच तडतडल्यानंतर आता याच्यामध्ये आपण लाल सुक्या मिरच्या घालणार आहोत. बिया सगटच मी घातलेल्या आहेत. बिया काढल्याने तिखटपणा कमी होतो म्हणून बिया सगटच आपल्याला घालायचे आहेत आणि हलकंसं परतून घ्या. तेल चांगलंच कडकडीत गरम झालंय म्हणून हाय फ्लेमवर ठेवू नका. आता साधारण फ्लेम कमी करा आणि छान असं खमंग सुटल्यानंतर याच्यामध्ये घालणार आहोत पांढरी तीळ आणि लसूण. आता साधारण अर्धा मिनिटासाठी आपण परतून घेऊया. ही चटणी एकदा जर तुम्ही बनवली तर आरामात तुम्ही महिनाभर ठेवू शकता. बरेच जण चटण्या वगैरे फ्रीजमध्ये ठेवतात, तर तसं तुम्ही करू शकता, पण जेव्हा कधीही तुम्हाला चटणी लागेल तेव्हा थोडीशी काढून बाहेर ठेवा, रूम टेम्परेचरवर आणा आणि त्यानंतर त्याचा वापर करा. डायरेक्ट फ्रीजमधनं चटण्या वगैरे कधीच वापरायच्या नसतात. हलक्याशी एक तर तुमच्याकडे ओव्हन असेल तर हलकीशी गरम केली तरीही चालेल. इथे बघा लसणाचा रंग बदललेला नाहीये आणि आपल्याला हलकासा रंग बदलायचा आहे, म्हणजे त्यातला जो ओलसरपणा आहे तो हलकासा आपल्याला आटून घ्यायचा आहे, म्हणून याच प्रकारे परतत राहा. थोडा वेळ परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण सुकं खोबरं घातलंय आणि त्याचसोबत दाणेसुद्धा घालायचे आहेत. नाही घातले तरी चालेल, पण सगळं एकत्र छान एकत्र मिक्स होतील आणि दाणेसुद्धा हलकेसे भाजून होतील, म्हणजे ग्राइंड करताना असे मऊ वगैरे पडणार नाही, लवकर ग्राइंड होतील. तर इथे सगळे साहित्य आपण भाजून घेतलेले आहेत, छानपैकी रंग आलेला आहे. व्यवस्थित भाजल्यामुळे ही चटणी चांगली टिकते आणि जास्ती वेळासाठी. जर समजा कुठे ओलसरपणा राहिला तर त्यामुळे चटणी लवकर खराब होऊ शकते. तर मंडळी एकदम परफेक्ट भाजून झालेली आहे. आता हलकंसं थंड करूया आणि ग्राइंड करायला घेऊया. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. याच्यामध्ये जर तुम्हाला थोडासा आंबटपणा हवा असेल तर थोडंसं चिंचेचा तुकडा, म्हणजे एवढं एवढी चिंच तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. ती सुद्धा चटणी चांगलीच टिकते, कारण चिंचमध्ये काही असं ओलावा नसतं. आणि जर तुम्हाला साठवणीची चटणी नको हवी असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं कांदा घालू शकता, थोडासा टोमॅटो घालू शकता किंवा लिंबाचा रस. असे खूप सारे आणि बरेचसे ऑप्शन्स आहेत आणि चटण्यांची खूप सारे रेसिपीज मी simply swadishtमध्ये दाखवलेले आहेत. कुठलीही रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर फक्त टाईप करा त्या रेसिपीचं नाव आणि पुढे लिहा simply swadisht.
तर एकदा आपण फिरवून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता चटणी चांगलीच भरट आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट राहिली आहे आणि ते आहे मीठ. तर हे बघा एकदम छान अशी भरट पिसून झालेली आहे. आता याच्यामध्ये मीठ घालूया आणि थोडंसं मिक्स करा चमच्याने. जेव्हा आपण सर्व साहित्य भाजले तेव्हा सुद्धा मीठ घालू शकतो, तेव्हा मीठ घालायचं राहिलं म्हणून मी आत्ता घालतीये. आता मिक्स झाल्यानंतर एकदा पुन्हा फिरवून घेऊया. तर मंडळी इथे आपली झणझणीत लसणाची तिखट चटणी तयार आहे. खूप जास्ती अशी फाईन पेस्ट केलेली नाही आहे आपण, थोडीशी हलकीशी भरट ठेवली आहे, कारण याच्यामध्ये शेंगदाणे आहेत, तीळ आहेत, खोबरं आहे, खूप असं छान टेक्स्चर आलेलं आहे बघा. तर मंडळी ही चटणी आपण काढून घेऊया. सर्व साहित्य कोमट असतानाच आपण मिक्सरमध्ये ग्राइंड केली आहे, म्हणून ही चटणी पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये पॅक करून ठेवा आणि तो डब्बा किंवा बरणी काहीही एकदम कोरडी असायला पाहिजे, बिलकुलही त्याला पाण्याचा अंश नसलं पाहिजे, तेव्हाच ही चटणी टिकणार आहे. तर मंडळी आरामात त्या एअरटाईट डब्यामध्ये पॅक करून महिनेभर ठेवा, काहीच होणार नाही. आणि जेव्हा लागेल तेव्हा थोडी थोडी काढून तुम्ही सर्व करू शकता. डाळभात असो, पोळी असो किंवा कुठलंही नाश्त्याचा पदार्थ असो, त्यासोबत सुद्धा तुम्ही ही चटणी सर्व करू शकता. तर मंडळी I hope तुम्हाला आजची ही साठवणीची lasnachi chutney आवडली असेल. आता प्रवास असो किंवा घरचं रोजचं जेवण, बनवा, खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.